लय थंड देऊ.
तर आत्ता आपण हे पाहिलं सोडा शॉपी आणि ज्युस सेंटर. अशा प्रकारे ही गाडी तयार झालेली आपण पाहिली. अतिशय सुंदर अशी गाडी. तर आपण थेट काय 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 आहे हे तर आपण पाहिलंच आहे आत्ता. तर थेट जाऊया गाडीचे मालक काय म्हणतात आणि कशा पद्धतीने ही गाडी आहे किंवा इतर ठिकाणी हिचा स्पॉट कुठं असतो काय, तर भेटूया त्यांनाच. नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
शिवाजी काशीनाथ बिटले.
शिवाजी काशीनाथ बिटले, राहणार.
बिटले, मुक्काम पोस्ट गारवडी.
तर आज आपण या ठिकाणी आला, ही कशा संदर्भात या ठिकाणी आला थोडक्यात आम्हाला सांगा. ही येण्याचा या ठिकाणी तुम्ही व्यवसाय घेऊन आला, तुमची सोडा शॉपी.
मग जरा कट करून मासिक या ठिकाणी आलो आहे कोरेगावात आणि या ठिकाणी भरलं आहे कोरेगावचं बैलगाडा मैदान.
तर या ठिकाणी आता तुम्ही काय काय आणलेले या?
Orange, Coca Cola, jeera soda, fruit beer, lemon, mango, pineapple, strawberry असे आठ प्रकार आहेत. सोडा आठ प्रकार.
आठ प्रकार आहेत. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे. तर हे जे करत असताना ग्लास कसा विक्री आहे, म्हणजे कितीला एक ग्लास विकताय?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये.
पंधरा रुपयाला एक ग्लास.
फक्त सोडा की ज्यूस?
दोन्ही पण, कुठलेही घ्या.
सोडा घ्या किंवा ज्यूस घ्या, कोणताही सोडा ज्यूस पंधरा रुपये फक्त.
कुठलेही घ्या, पंधरा रुपये. पंधरा रुपये हो.
अतिशय मस्त आणि छान असं हे सोडा शॉपीचं व्यवसायाचं दुकान आहे आपलं, आपण पाहिलं. आणि गाडीचे मालक देखील अतिशय सुंदर आणि सविस्तररित्या माहिती आपल्याला ह्यांना दिलेली आहे. तसेच या ठिकाणी पाणी बॉटल वगैरे आपल्याला पाहायला मिळते.
आणि घेऊ का दोन? तीन घेतले तर तिथं लागली तर नॉर्मल पाणी म्हणलं ना.
आत्ता हे जे मशीन आहे त्यात ह्यामध्ये काय आहे विचारा यांना. ह्याच्यामध्ये आता हे दिसतंय आपल्याला लाल बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये काय आहे?
बिसलरी आहे.
बिसलरी बॉक्स आहे.
बिसलरी बॉक्स.
उघडून एक ठेवा म्हणजे लक्षात पण येईल विकणारा पाहणाराला वगैरे या ठिकाणी बाटली भेटते म्हणून. ओके, अशी ठेवल्यामुळं दिसली जाते बाटली, बाकी नाही काय. ओके, धन्यवाद, नमस्ते. छान अशी माहिती सांगितली सविस्तररित्या, धन्यवाद. आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस शंभर तीनशे एकतीस एकतीस.
नव्याण्णव बावीस शंभर तीनशे एकतीस. धन्यवाद. आत्ताच आपण एक सोडा शॉपी आणि ज्युस सेंटर अशी गाडी पाहिली, शेवटपर्यंत पाहिली, याबद्दल आपले पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. आणि जर कोणी नवीन असेल या चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ आपण पाहिला, मनापासून आपले धन्यवाद. चला तर भेटूया पुन्हा असंच एका व्हिडिओद्वारे.